तर दोस्तांनो, आलोय बघा शोरूमला. तुम्हाला सांगतो बघा, ही 500 सीसीची बुलेट आहे बघा. कसलं हात्यार जबरदस्त दिसतंय नुसतं.
कुठलं घ्यायचं मग?
कुठलं घ्यायचं तुमच्या मनानं?
ही घ्यायचं का ही घ्यायचं का ती घ्यायचं का ती घ्यायचं?
तुम हा कलर कुठनं घ्यायचं हे कोडं पडलंय मला.
तिकडं ती डोंगरातली गाडी तिकडे बघा, डोंगरात जायचं ना.
डोंगरात जायचं ना तुम्हाला?
ती डोंगरातली गाडी हो.
ही डोंगरातली नवे त्याच्या आईला यावर राहील नाही आपल्याला.
हा.
हे लय पळत.
पाय पोचाय पाहिजे त्यावरून आपलं काय आपण आहे.
मग काय, ही लय डेंजर आहे. असलं नवीनच काय ना गं.
घोडा आहे
अहो दादा, बुलेट कशी पाहिजे, बाड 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 आवाज नुसता आला पाहिजे.
बार बार बार. आपला कसा मारतात आता हो का?
हा ठोका ठोका पाहिजे नुसता.
तर मित्रांनो, निलेश भाऊ कुठली गाडी घेणार आहे दाखवतो.
तर तुम्हाला सांगतो आता हे बऱ्याच बुलेट आहेत या इथं.
बघा, ही ब्लॅक कलर गाडी घेणार आहे आपण.
काळी ब्लॅक.
मी पण हीच कलर घेतलाय, मी पण ब्लॅकच कलर घेतलाय.
तुम्ही पण हेच घेतले का?
मी पण ब्लॅकच घेतलाय.
होय, चालू होत असेल की नाही?
चालू जरा ती होते, ती चालू करून दाखवू त्यांना या.
कुठली?
सेमच हा, चावी नाही त्याची.
फक्त ह्याला चावी एका ठेवली हवी.
डेमो दाखवायला, डेमो. तर मित्रांनो, कलर तुम्ही कुठला वाटतोय तुम्हाला?
असं बाड बाड आवाज येत नाही.
बदलायला लागतं, सायलेन्सर बदलायला टाकायला लागतं आपल्याला त्याला.
मग सायलेन्सर नवीन टाकायला लागते.
हा, 2000 रुपये घालवायला लागतात.
ठोका नाही मला पडला पाहिजे.
ठाक टाकच पडणार 2000 2200 रुपयाच्या आसपास खर्च.
हा, हे असलं नको नुसतं बुडबुड बुडू नको, ठोका कसा ठाक ठोक ठाक ठोक पडला पाहिजे.
दाखवू काय आपल्या गाडीचा?
कुणाला आहे? आहे का तुमची?
चला दाखवतो.
बरं चला, तुमच्या गाडीचा ठोका बघू द्या रे.
मित्रांनो, ठोकाच बघायला पाहिजे.
तर विनायक दादानं गाडी कुठलं गेले त्याचा ठोका. आणि मी बी म्हणतोय,
तर मित्रांनो, गाडी आपण घेऊन 2 दिवस झालं.
काल आलोय बघा घरी, तुम्हाला सांगतो रात्री आज आलोय बघा इकडं पंढरपूरला. तर विनायक दादांची गाडी घेतली तीच घ्यावं म्हणतोय माझ्या डोक्यात. मग अजून तुमच्या डोक्यात कुठला कलर असला तर सांगा. विनायक दादाची गाडी ही आहे बघा. बघा ही लय जबरदस्त राव गाडी, नाद भरी असत.
चालू करू का?
हा करा बरं.
नक्की.
हा बटन आहे का आता? लगा लगा लगा, ठोका ठोका वाजव. अरे कसलं जाम दिसतंय राव हे. हा नाही, ठोका भारी आहे.
सांगा का?
प्रेशर आहे राव याला.
असंच वाजलं पाहिजे.
नाही नाही, ठोका भारी आहे. ठोका जबरदस्त आहे एकदम, ठोका जबरदस्त आहे बघा.
खडा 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 ठोका पडला पाहिजे.
काय नाही ठोक्याचा काय विषय नाही. खट खट खट.
विनायक दादा सायलेन्सर बदललाय हो, त्यामुळे टाका
हा, सायलेन्सर बदला लागतो तुम्हाला.
सायलेन्सर बदललाय मग इथे आपण आणल्यास बसवला काय आयला त्याला अजून 2000 आहेत.
2000 जास्त बघा. ही बसवलंय आपण काल आणलेलं.
बंपर.
ही बसवलाय, पत्रा बसवलाय खालचा.
होय, आयला बरंच काय काय बसवलंय म्हणा.
हा, बरंच काय काय.
शो आणलाय तुम्ही गाडीला म्हणायचं.
तर आता आपण मित्रांनो सर्वात आधी तर गाडीची किंमत विचारूया आतमध्ये जाऊन, कोण आहे का नाही बघूया.
हा
असलं तर काय विषय नाही. हो, कधी काढायचं नियोजन आहे तुमचं?
काढायचं की नाही म्हणजे बघूया रेटचं हे काय, रेट किती सांगते ते काय. डिस्काउंट जिथं दिलं तिथं घ्यायचं आपलं.
डिस्काउंट वर सगळं चालू आहे आता. दरवाजा दरवाजा इथं उघडेल.
डिस्काउंट जिथं असेल तिथं घ्यायचं, तुम्हाला सांगतो. बऱ्यापैकी डिस्काउंट दिलं तर घेऊन टाकायची.
टी शर्ट पण घेताय?
टी शर्ट कशाला म्हणजे बुलेटवरचा टी शर्ट काय?
हा, बुलेटवर टी शर्ट मस्तपैकी बुलेटवर बसून टी शर्ट बिशर्ट घालून हेल्मेट बिल्मेट चांगलं घालून डोंगरात जायचं फिरायला.
माणूस पण बुलेटच होणार हा.
तर मित्रांनो, यायला एक 10-15 मिनिटं लागतील आम्हाला.
हा, माणूस पण बुलेट.
म्हणजे तोपर्यंत बघून घ्या गाड्या कुठल्या
सरांना
बरं ऐक की, मला एक प्रश्न पडला विनू बाया, ती बुलेटचा टी शर्ट घातल्यावर त्या टी शर्ट पण फायरिंग पडणार का?
त्या. हां, हॅलो हॅलो,
कमेंट करून सांगा मित्रांनो, फायरिंग पडतं का?
तर कुठली घ्यायची म्हणताय तुम्ही? कलर दाखवा हो का?
घेऊया ते काळाच घेऊया आपला.
हो का, ही कलर आहे.
शे तुमची शेमच घेऊया, तुमची आणि माझी.
ती ही बाईक किती आहे?
ही 650 एवढं नको आपल्याला काय करायचं आहे, आपल्या गाव बसून न्यायचं हे घ्यावं.
त्यानंतर मी घ्यायला लागलो भाऊ गाडी.
650 शिशी नको, काय करायचं आहे? कुठली ते सुद्धा जबर आहे बरं, काय करायचं एवढं कलर नाही बरोबर दिसत हो.
ती गाडी मी मित्रांनो कलर घ्यायला लागलो होतो, पण ह्याचा कलर पडत नाही, जरा डल पडतो म्हणून मी घेतली नाही. पण गाडी काय दिसते राव ही.
गाडी दिसते की पर.
पण फरक एवढाच आहे, ह्याला मॅगव्हील नाही. आपल्या गाडीला, आपण घेतलेल्या गाडीला मॅगव्हील आहे.
होय
मग मॅगव्हील घ्यायची, बिना मॅगव्हील घ्यायची तुम्हाला? मला हलतंय की आरसा हे.
मग आरसा हलणारच घ्या, हे ठेवलाय मध्ये म्हणल्यावर बरोबर अडकून.
फुटकुळायला लागले हो मला कालचं बघायचं.
मग काय आता परत फिरून आलाय म्हणल्यानंतर कलर सगळं जिकडं बघेल तिकडं कलर जायचं भारी वाटतंय, पण लाईफ टाईमचा हे म्हणल्यानंतर जरा विचार करून घ्यायला लागणार आहे. तुमच्या म्हणण्यानं कसला घ्यावं सांग?
ब्लॅकच घेऊन टाका आता गाडी आपली, एक नंबर दिसते गाडी.
दादाने घेतले ते
हा, दादर घेतली ती का 500 750 CC घ्यायची ती
मग 650 CC
घेऊन टाकू. फाट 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 पळते रे.
750 म्हणजे तुम्ही घर जाऊन पैसे प्रकार लागलो होय.
हा फोर व्हीलर येते तेवढी
अरे सोडली गाडी नाही हवेतच.
हो, कसं आहे बसायचं?
बसायला लय भारी आहे राव.
अहो, बसायचं म्हणजे कुठं तरी जाता येईल.
अहो, जुन्या काळातलं नुसतं टेबल बिबल लय भारी आहे बघा.
गाडीवर फ्री आहे.
काय सांगताय?
काय गाडीवर मी घेऊन गेलो की नाही हो, फ्री नाही.
काय खोटं सांगताय राव तुम्ही? एवढं दिल्यानं राव भारी, मी तर ह्याच्यानं उठाय सुद्धा नाही.
गाडीच घ्यायची फक्त.
मग काय हेल्मेट तर देते का नाही ते?
अहो, ते दुसरीकडे चालला कॅमेरा. हेल्मेट बघा, हेल्मेट दाखवा कुठलं घ्यायचं.
हेल्मेट दिली.
हेल्मेट आहे पण फ्री देते का नाही ते?
फ्री आहे की राव हेल्मेट?
हा
गाडीवर फ्री आहे की हेल्मेट?
गाडी फ्री आहे की.
आहे का? आहे फ्री आहे ना?
मी घेतलं की. हा, टोकऱ्यात घाला आहे की.
अहो पैसे नसू दे
पैसे नाही
नाही नाही, पैसे नाही ते.
नाही ना?
तर फुकट आहे सगळं.
पण हो, गाडी घेतल्यावर कुठं जायचं? कुठल्या डोंगरात जायचं?
कुठे बी जाय तुम्ही म्हणताल तिकडे जा.
हिमालयमध्ये जाऊ मस्त.
ती गाडी कसली चमकती आहे.
गाडी लय चमकते बरं, खरं दिसायला ब्लॅकच गाडी चांगली आहे,
हा, एक नंबर.
ब्लॅक ब्लॅक कलर जात नाही आणि वापरायला आपल्याला जर पॉलिश मारली तरी ओके राहते ते.
कलर बिलर जात नाही. मग काय हेल्मेट बी भारी आहे आपली.
कधी काढायची मग?
काढू की घेऊ,
बोला जरा मित्रांना सांगा जरा काय तर.
किंमत कळना त्यामुळे आता काय.
किंमत 2.75 आहे.
होय
हा, तुम्हाला डिस्काउंट किती पाहिजे?
मित्रांनो, आता अर्धा तास झाला
डिस्काउंट आता काय दिल तेवढा दिल,
डिस्काउंट जेवढं दिलं तेवढं चांगलं आहे.
चांगलंच आहे की जास्त.
तर मित्रांनो, गाडीची बुलेटची काय किंमत आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या कोणत्या गावात बघताय व्हिडिओ, तर त्या गावात किती प्राईस आहे ही पण जरा चौकशी करा. वाटलं तर आम्ही तिकडेच बुलेट न्यायला.
हां आता आम्ही नुसती चौकशी करायला लागलो या, बघायचं एक दोन शोरूमला तुम्हाला सांगतो.
तुमच्या जवळपासच्या शोरूममध्ये असेल तर सांगा कमेंट करून, मग तिथली प्राईस पण टाका मित्रांनो, तर आम्ही तिकडे नक्की व्हिजिट देऊया.
खात्रीचं 100%, 100%. आणि कलर महत्वाचा, कलर कुठला घेऊया हे सांगूया.
इंग्लिश मोबाईल
आणि महत्वाचं पूजा ताईला बुलेट घेऊन येणार आहे. आता शोरूममध्ये आलो हे सांगूया पहिल्यांदा, दुसऱ्याला सांगून काय उपयोग आहे या?
हा, सांगा सांगा.
बरोबर आहे ना?
ज्यांच्यासाठी आलाय त्यांना सांगताय का?
ज्यांच्यासाठी
हां, त्यांना महत्वाचं सांगतोय की बुलेट घ्यायची नाही त्यांचं म्हणणं आहे.
त्यांचं काय म्हणणं आहे?
तर मी आलोय बुलेट घ्यायला, तर लवकरच बुलेट घेऊन दारात येतोय तुम्हाला सांगतो.
का नको म्हणते ताई बरोबर यायला?
हा का करायचं एवढं मोठं म्हणते ते पैसे गुंतवायचं बिना कामाचं, किती 2.75 लाख जाते.
का नको म्हणते ते? हा.
अहो 2-4 ठोकं पडलं तर 2.75 लाख वसूल झालं, हे त्यांना कळत नाही हो.
वसूल झालं.
बुलेटचे एक 4 ठोकं जरी दारात वाजलं तर 2.75 लाख वसूल झालं. खरं आहे का नाही सांगा?
करा.
नाद म्हणते ती. पहिली लोक नाद करत होती पण ती पुरा करत होती. आताची लोक नाद करायला बघते ती, पण पैशाला भिवून मागे
बरोबर.
गप
नाद करत नाही,
सरते.
बसते ती.
नाद पूर्ण करत नाही.
डेअरिंग नाही माणसात हो. पैसा मस्त गावतागत आहे माणसाकडे, पैसा पुजायला लागला या वाळवी काय काय जण पैशाला वाळवी लागली या.
पैसा आहे पैसा.
खिशात जागा भरपूर आहे,
मग काय तर
हा, पण ते डेअरिंग करत नाही.
असेल तर सांगा मित्रांनो.
ती डेअरिंग केलं पाहिजे, बरोबर आहे ना?
डेअरिंग आहे तर टेअरिंग आहे हातात.
मग काय <laughs> आपण आहे म्हणल्यानंतर ह्या जन्मात घ्यायची नाही,
स्टेरिंग नाही आता, हँडल आहे हातात.
हा हा.
मग पुढच्या जन्मात आपल्याला बुलेट कोण देणार आहे सांगा मग काय एकदा गाठा गेला का संपलाच की विषय.
जोपर्यंत आहे तोपर्यंत आयुष करून टाकायची, गेल्यावर गेलं, संपला विषय.
पुन्हा कशाला म्हणणार आहे का माझ्या
आयुष्यात दोरी कधी तुटलं काय सांगतात ना. अहो ते आम्ही खाली दिसायला लागलो हो.
मरताना म्हणणार आहे कोण?
नाही.
ए माझी बुलेट चालवायला राहायची, मला बुलेट ये थांबा मरून मग 4 दिवसांनी मरू द्या म्हणणार.
तुमचं मला पटलं बरं का खरंच, पण काय बुलेट घेतल्यावर लय सुद्धा होणार आहे तुमचं, भांडण होणार लय बेकार.
काय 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 पटलं विचारा की भांडण म्हणजे काय?
भांडण होऊ द्या,
मी व्हिडिओ बघितलाय,
भांडण झालं तरी चालेल पण
भांडण झालं तरी चालेल, नाद झाला तर चालेल.
व्हिडिओ बघितलाय मी तुमचं ती एक
बघितलंय का?
दगडीनं भुगाच करते म्हणले ते.
बुलेट घरी आणल्यावर भुगाच आहे बघा.
भोंगा होऊ द्या.
म्हणून काल रात्री मी तुम्हाला दिलं, एका दिवस नवी म्हणून माझीच भुगा केली असती तर बरं, म्हणून मला काय का
बुलेट एकदा डोक्यात बसलं ना घ्यायचं आहे. नाद म्हणजे नादच असतो हो, बरोबर आहे ना?
एकर गेली तर चालेल पण जोकर गेला नाही पाहिजे.
<laughs> आयला येतंय
बरोबर आहे का?
एकर नको एकाला, जोकर पण नको, हा या परिस्थितीमधनं घेऊया.
बुलेट ठरवायची
मग काय मालक येते का नाही तर?
मालक येतो मला 10-15 मिनिटात,
10-15 मिनिटामध्ये येतील.
होय, बघायला काय आता बघितलं तुमची चॉईस माझी काय ते सेम झाली म्हणजे झाली.
तर बघून घ्या तोपर्यंत काय
ब्लॅकच घेऊ की.
हा ब्लॅकच घेऊया आपले.
ब्लॅकच आहे.
हो चला, तुम्हाला बारकी बुलेट दाखवतो अजून, चला.
बारकी ना गो, बारकी गडीराव मोठा आहे, 90 किलोचा गडी गेला तुम्ही मला बारकी बुलेट द्यायला लागला काय?
अहो बारक्या पोराला खेळायला घ्या की तुमच्या.
तर दोस्तानो घेतोय बरं का कुठले तर आम्ही पसंत करून इकडे तिकडे बघतोया. जमलं तर आजच फायनल करणार आहे, नंतर अजून एका दुसऱ्या शोरूममध्ये जाणार आहे. तर भेटू आता पुढच्या वेळात. Bye bye.